पुढच्या बातमीकडे वळूया. पत्नीनं केलेल्या मारहाणीमध्ये पतीचा मृत्यू झालाय. गोंदियामधली ही धक्कादायक घटना आहे. गोंदियाच्या सालेकसामधील ही घटना समोर आलेली आहे. पती दारू पिऊन भांडणं करत असल्यानं ही मारहाण झाली आहे आणि भांडणादरम्यान पत्नीनं मजबूत लाकडी दांडा पतीच्या डोक्यात घातला. आरोपी पत्नी रामकला मेश्राम पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. पत्नीनं केलेल्या मारहाणीमध्ये पतीचा मृत्यू झालेला आहे, ज्याचं कारण आहे पती हा दारू पित असल्यानं पत्नीनं मारहाण केलेली आहे. लाकडी दांडा त्याच्या डोक्यामध्ये घातल्यानं तो गंभीर जखमी झाला आणि या मारहाणीमध्येच पतीचा मृत्यू झालेला आहे. गोंदियामधल्या सालेकसा या भागातील ही धक्कादायक घटना आहे. सध्या पत्नीला पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे, ताब्यात घेतलंय. आरोपी पत्नी रामकला मेश्राम असं ह्या संशयित आरोपी पत्नीचं नाव आहे. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलेलं आहे. पतीच्या डोक्यामध्ये लाकडी दांडा मारून पतीची हत्या केलेली आहे. पती दारू पिऊन भांडणं करत असल्यानं ही मारहाण झाली आहे. पत्नीनं पतीची मारहाण केलेली आहे आणि ज्याच्यामध्ये पतीचा मृत्यू झालेला आहे. पत्नीनं केलेल्या मारहाणीत गोंदियाच्या सालेकसामधील एका पतीचा मृत्यू झालेला आहे. पत्नीनं पतीला मारलं आणि भांडणामधून ही मारहाण झाल्याची माहिती आहे. पती हा पत्नीसोबत दररोज भांडण करायचा आणि याच रागातून पत्नीनं पतीला मारलेलं आहे. लाकडी दांड्यानं मारहाण केली आहे आणि या मारहाणीमध्ये पती हा गंभीर जखमी झाला आणि ज्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. पती दारू पिऊन भांडत असल्यामुळं पत्नीनं अखेर पतीलाच मारलेलं आहे. पत्नीच्या मारहाणीमध्ये पतीचा मृत्यू झालाय.